मित्रांनो, लवकरच Mayur Ravte चं एक धमाकेदार सॉन्ग आपल्या भेटीसाठी येत आहे, चांदणी रात भाग 2. तर या सॉन्गच्या मागे कुणाकुणाचा सहभाग आहे किंवा या सॉन्गमध्ये कुणी कुणी ॲक्टिंग केलेली आहे हे सर्व काही आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. चला तर या सॉन्गच्या मागे कुणाकुणाचा सहभाग आहे आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
मेरा नाम शाखा है.
गाण्याचे नाव आहे Nacan Mi Candani Rat bhag 2. हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे Mayur Ravte यांनी. या सॉन्गमध्ये डायरेक्टर आहेत Mayur Ravte. तसेच या गाण्यामध्ये सिनेमॅटोग्राफी आहेत पिक शूटर राहुल. तसेच या गाण्यामध्ये म्युझिक डायरेक्टर आहेत RK king. या गाण्याची एडिटिंग केलेली आहे PSG यांनी. या सॉन्गमध्ये पोस्टर आणि थंबनेल बनवलेलं आहे आकाश बसवत अक्की यांनी. या गाण्यामध्ये स्क्रिप्टेड आणि स्टोरी आहेत Mayur Ravte. या सॉन्गमध्ये कोरिओग्राफी आहेत मेघा रावते क्रिएटर बॉईज. या सॉन्गमध्ये ॲक्शन आणि म्युझिक आहेत रोहित डावरे RD. तसेच या गाण्यामध्ये व्हॉइस डबिंग आहेत मयूर तांबडा. लाईट साऊंड आहेत समीर पारधी आणि बाला. तसेच या सॉन्गमध्ये डान्सर्स आहेत देशी क्रू क्रिएटर बॉईज, मयूर कांबेरा, मनीष कांबेरा आणि योगेश पारधी. या सॉन्गमध्ये स्पेशल thanks त्यांनी मानलेले आहेत मोहन खानजोडे, कुणाल खानजोडे, करण खानजोडे आणि दिलीप तांडेल. तर मित्रांनो, पुन्हा एकदा चांदणी रात हे गाणं आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये व्हायरल होईल किंवा हिट होणार आहे, कारण की चांदणी रात भाग 2 या गाण्याचे टीजर त्यांनी एवढं सुंदर तयार केलेलं आहे, एवढं अप्रतिम रीतीने त्यांनी तयार केलेलं आहे की हे सॉन्ग मिलियन पार होणार नाही याची तर शंकाच नाही. तर मित्रांनो, खूपच सुंदर असं टीजर झालेलं आहे या सॉन्गचं. तर हे लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे Mayur Ravte यांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला जर लवकरात लवकर हे फुल सॉन्ग बघायचं असेल तर Mayur Ravte यांच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा लवकरात लवकर सॉन्ग बघण्यासाठी. तर आजची अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.